नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला ह्या दोन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर ते कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, ह्यासारख्या अनेक विषयांचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण करून द्यायची आहे आणि ती महत्त्वाची आठवण म्हणजे 30 एप्रिल 2025 रोजी अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आपलं म्हणजे ShareMarket मराठीचं ॲप सर्वांना उपलब्ध करून दिलेलं आहे. तुम्ही अजून ते डाउनलोड केलं नसेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, तुम्ही ते डाउनलोड करू शकता. या ॲपचा उद्देश असा आहे की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण देण्यासाठी ज्या काही सर्व्हिसेस आहेत या सर्व सर्व्हिसेस एकाच ठिकाणी उपलब्ध व्हाव्यात, ज्यामध्ये आपल्याला माहितीच आहे की फ्री कोर्सेस आहेत, ते आत्ता सध्या ॲपमध्ये उपलब्ध देखील आहेत. पेड कोर्सेस आहेत जे साधारणपणे 15 मे नंतर उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. लाईव्ह सेशन्स आपण हळूहळू ह्या ॲपच्या माध्यमातून घेणार आहोत. भविष्यात आपण वन ऑन वन सेशन्स म्हणजे तुम्हाला जर माझ्याशी बोलायचं असेल तर वैयक्तिक बोलायचं असेल तर वन ऑन वन सेशन्स सुद्धा आपण ह्या ॲपच्या माध्यमातून घेणार आहोत. तसंच जर काही भविष्यात कोर्सेस असे असतील की ज्यामध्ये मला तुम्हाला स्टडी मटेरियल द्यायचं असेल, उदाहरणार्थ PDF द्यायच्या असतील किंवा काही एक्सेल फाईल द्यायच्या असतील तर त्या मी ह्याच ॲपच्या माध्यमातून देऊ शकतो. थोडक्यात काय की ShareMarket मराठीवर शेअर मार्केटचं शिक्षण देण्यासाठी ज्या ज्या म्हणून काही सर्व्हिसेस आहेत सर्व सर्व्हिसेस आपण एकाच ॲपमध्ये देतोय. सध्या हे ॲप फक्त डाउनलोड करायचं आहे. साधारण 15 मे नंतर म्हणजे पुढच्या आठवड्यानंतर ह्या ॲपवरच्या सुविधा सर्व ॲक्टिवेट होतील आणि तुम्ही ते ॲप वापरू शकाल. तर सध्या डाउनलोड करून घ्या, घेतलं नसेल तर आता ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे. आपण आता ह्या महत्त्वाच्या सूचनेनंतर, माहितीनंतर थोडंसं पुढे जाऊया आणि आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया. आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व पुढील आठवड्यात कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर आणि इथे मी तुम्हाला निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे.
आपण बघू शकतो की आज आपल्याला निफ्टीमध्ये गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं आणि मी ह्या आठवड्यामध्ये ज्या लेवल दिलेल्या होत्या, टार्गेटच्या लेवल दिलेल्या होत्या, त्यापैकी पहिलं टार्गेट कालच आलेलं होतं. आज डायरेक्ट तिसऱ्या टार्गेट जवळ ओपनिंग झालं आणि अशा प्रकारे आपण निफ्टीमध्ये तिसरं टार्गेट सुद्धा आलं असं म्हणू शकतो. आणि आज लाईव्ह सेशन होतं आणि ते सर्वांसाठी होतं. तुम्ही जर अटेंड केलं असेल तर त्यामध्ये सांगितलं होतं मी काय होईल की ओपनिंग नंतर आणि मी ओपनिंगच्या वेळेलाच मी माझं प्रॉफिट बुक करणार म्हणून सांगितलं होतं आणि ओपनिंग नंतर एक बाउन्स येऊ शकतो हे पण सांगितलं होतं. त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मी सांगितली होती की आज तुम्हाला मार्केटमध्ये पैसे मिळवणं नंतर एकदा ओपन झाल्यानंतर फार अवघड असणार आहे. याचं कारण आजचं सेशन जर तुम्ही बघितलं नसेल तर कृपया बघा. ह्या सर्व गोष्टी मी सकाळीच तुम्हाला सांगितलेल्या होत्या. कारण एवढं गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर वर गेलं, वर गेल्यानंतर परत खाली आलं. खाली येत असताना मी सांगितलं होतं की हा जो लो आहे ना इथपर्यंत सुद्धा परत येऊ शकतं. त्या पद्धतीनं परत आलं देखील तिथपर्यंत, मात्र लगेच वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं. ह्याच्यामध्ये काय होतं की तुम्ही कुठला ट्रेड नाही घेऊ शकत, बरोबर. अगदी तुम्ही स्पेसिफिकली ट्रेड घेतला तर अगदी छोट्या टार्गेटसाठी तुम्हाला प्रॉफिट बुक करावं लागतं, नाहीतर लगेचच तुम्ही लॉसमध्ये जाता. असा अनुभव तुम्हाला आजच्या या Trading मध्ये आला असेल. परत खाली आलं आणि साईडवेज होत होत परत वर गेलं, म्हणजे दिवसभर मग तुम्हाला Intraday मध्ये काही संधी मिळत नाही. याचं कारण असं आहे की गॅप डाऊन ओपनिंगमध्ये मोठे जे प्लेयर असतात त्यांचं सगळं काम झालेलं आहे. काल इथे क्लोजिंग होतं, आज दिसताना आपल्याला 24,038 ला दिसतंय, प्रत्यक्षात 24,000च्या आसपास क्लोजिंग आलंय. म्हणजे ज्यांनी पोझिशन होल्ड करून ठेवल्या आहेत त्यांच्यासाठी इथून इथपर्यंतचं प्रॉफिटच झालेलं आहे, मंदीची पोझिशन होल्ड केली असेल तर, त्यामुळे त्यांना काहीच टेन्शन नाही आहे. Intraday मध्ये आपण जर ट्रेड करत असू तर त्यांना प्रॉब्लेम होता, लक्षात आलं. आणि एवढी मोठी मुवमेंट होते त्यानंतर मग थोडंसं साईडवेज मुवमेंट होण्याची शक्यता असते, जी आपल्याला झाली. आता हे झालं आपल्याला आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आपण बघूया की ह्या आठवड्यासाठी रिव्हर्सल झोन कुठे दिला होता, टार्गेट झोन कुठे दिला होता, स्टॉप लॉस कुठे दिला होता. जे सदस्य नियमित आपले व्हिडिओ बघत नसतील तर त्यांच्यासाठी सांगतोय, हा एरिया रिव्हर्सल झोन म्हणून दिलेला होता आणि हे शनिवारी दिलेलं होतं, मागच्या शनिवारी, बरोबर. मागच्या शनिवारी जेव्हा मी या आठवड्यासाठीचं विश्लेषण केलं होतं त्याच्यामध्ये हा रिव्हर्सल झोन दिला होता आणि हे आपल्याला खाली पहिलं, दुसरं, तिसरं आणि चौथं अशी टार्गेट दिलेली होती की हा रिव्हर्सल झोन कशासाठी, तर क्लोजिंग इथे झालंय, ह्या एरियामध्ये जाऊ शकतं आणि ह्या एरियामध्ये जाऊन रिव्हर्स होऊन खाली येऊन ही टार्गेट आपल्याला आलेली बघायला मिळू शकतात. तर एक्झॅक्टली जसं आपल्याला अपेक्षित होतं रिव्हर्सल झोनमध्ये सोमवारीच गेलं, सोमवारी गॅपअप ओपन झालं, बरोबर रिव्हर्सल झोनमध्ये राहिलं. त्यानंतर इथे बघितलं तर मंगळवारी थोडंसं खाली आलं होतं, बुधवारी गॅप डाऊन ओपन झालं, वर गेलं, परत रिव्हर्सल झोनमध्ये आलं. एकदा रिव्हर्सल झोनच्या खाली इथे 6 तारखेला मंगळवारी आल्यानंतर मग रिव्हर्सल झोनमध्ये जाणं सुद्धा अवघड झालं. म्हणजे ह्या लेवल किती परफेक्ट काम करतात हे तुमच्या इथे लक्षात आलं असेल. मला सांगायचं हेच आहे की ह्या लेवल काही आपण टेक्निकल अनालिसिसनं काढत नाही, तर ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी आणि टेक्निकल अनालिसिस यांच्या कॉम्बिनेशननं आणि मॅथमॅटिक्सच्या कॉम्बिनेशननं आपण ह्या लेवल काढत असतो. त्यामुळे ह्या लेवलला मार्केटनं बघा पूर्ण आठवडाभर रिस्पेक्ट केलं, बरोबर. फक्त काय झालं होतं, निफ्टीमध्ये टार्गेट लवकर आलं नाही, ते नॅचरल असतं. टार्गेट आपल्याला पहिलं टार्गेट येण्याची शक्यता 90 ते 95% असते, ते टार्गेट देखील आलं आणि आपल्याला आज बघताना 3 टार्गेट आलेली आहेत. तुम्ही जर ह्याच्यामध्ये बघितलं बँक निफ्टीमध्ये तर त्याच्यामध्ये सुद्धा 3 टार्गेट आलेली आहेत. सेन्सेक्समध्ये आपली चारीच्या चारी टार्गेट आलेली आहेत. तर हे सुद्धा. आणि दुसरं ॲस्ट्रोच्या साहाय्यानं मी तुम्हाला काय सांगितलं होतं, 5 आणि 6 तारीख नंतर मार्केटमध्ये मोठी मुवमेंट होण्याची शक्यता आहे. तुम्ही मुद्दाम ते व्हिडिओ काढून बघा, तुम्हाला जर विश्वास बसत नसेल, पटत नसेल किंवा तुम्ही तो व्हिडिओ बघून विसरला असाल किंवा बघितला सुद्धा नसेल तर मुद्दाम आपण जुने व्हिडिओ जे आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत, काढून बघा. मी 5 तारखेला आणि 6 तारखेला, 6 तारखेला जास्त स्पेसिफिकली सांगितलं होतं की ॲस्ट्रोच्या दृष्टीनं हे दिवस महत्त्वाचे आहेत आणि ह्याच्यामध्ये आपल्याला मोठी मुवमेंट 6 तारीख नंतर पुढच्या 1-2 दिवसामध्येच होऊ शकते, ह्याच आठवड्यात होऊ शकते, हे पण सांगितलेलं होतं. आणि ती मोठी मुवमेंट आपल्याला मागच्या 2 दिवसामध्ये बघायला मिळाली आहे. 6 तारखेनंतर 7 तारखेला फारसं काही झालं नाही, पण 8 तारखेला आपल्याला ती मुवमेंट बघायला मिळाली आणि आज 9 तारखेला सुद्धा गॅप डाऊन ओपनिंग नंतर मोठी मुवमेंट बघायला मिळाली. तर ह्या पद्धतीनं आपल्याला रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन या आठवड्यात परफेक्ट झालेले आहेत. पूर्वी मी हे देत होतो, नियमित देत होतो. आता आपल्याला काय केलंय की ह्या आठवड्यात मी फक्त एका ह्याच्यासाठी दिले, कारण इव्हेंट होता. 5 आणि 6 तारीख नंतर काही महत्त्वाचं होणार होतं आणि 6 आणि 7 तारखेच्या रात्रीच भारतानं पाकिस्तानवर सर्जिकल स्ट्राईक केला. तर त्यामुळे आपल्याला माहिती आहे की ॲस्ट्रोनुसार ज्या काही लेवल येतात त्या लेवल आणि मोठी मुवमेंट जर होणार असेल तर काहीतरी मोठं घडल्याशिवाय ती मोठी मुवमेंट होत नाही, बरोबर. आणि त्या फक्त काय होईल ते आपल्याला माहीत नसतं, मोठी मुवमेंट होईल एवढंच मला माहीत होतं. त्या पद्धतीनं त्या गोष्टी घडलेल्या आहेत, हे सर्व लेवल्स आलेले आहेत. आता पेड कोर्सच्या सदस्यांना पुढच्या आठवड्यासाठीच्या सुद्धा अशाच लेवल मिळतील. थोडे दिवसांनी आपण ही सर्व्हिस सर्वांसाठी पेड स्वरूपात उपलब्ध करणार आहोत की ज्याच्यामध्ये रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन काय असतील हे सांगितलं जाईल. तर हे झालं आपल्याला आज काय झालं. आता आपण बघणार आहोत पुढील आठवड्यात काय होऊ शकतं. पुढील आठवड्यात काय होऊ शकतं ह्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मी थोडंसं ह्या ज्या लेवल आता आहेत ह्या काढून टाकतो आणि हा चार्ट आपल्याला वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करतो. वीकली टाइम फ्रेममध्ये जेव्हा आपण हा चार्ट ओपन करतोय तेव्हा आपल्याला काय दिसतंय, आपल्याला असं दिसतंय की मागच्या 4 आठवड्यामध्ये खूप मोठी तेजी झाली होती. आपण इथे बघू शकतो की ह्या ठिकाणी जो लो बनला होता त्यानंतर सलग हा आठवडा असेल, त्यानंतर हा आठवडा असेल, हा आठवडा असेल, हा आठवडा असेल, कंटिन्युअस आपल्याला काय लक्षात आलं, मागच्या आठवड्याचा हाय ब्रेक ब्रेक करत आपण इथपर्यंत आलो होतो. 4 आठवडे म्हणजे 1 महिना पूर्ण तेजी झाली होती. ह्या आठवड्यामध्ये आपण जर बघितलं तर इथे बिअरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला आहे, बरोबर. बॉडी जर बघितली मागच्या आठवड्याची तर ती बॉडी ह्या आठवड्यानं पूर्ण कव्हर केलेली आहे. मागच्या आठवड्याच्या कॅन्डलची जी बॉडी होती ती ह्या आठवड्याच्या कॅन्डलनं पूर्ण कव्हर केलेली आहे. त्याचा बॉडीचा हाय म्हणजे थोडक्यात इथे क्लोजिंग त्याच्या वर आज या वेळेला ओपन झालं आणि ओपनिंग त्याच्या खाली क्लोज झालं. त्यामुळे ह्याला आपण काय म्हणू शकतो, बिअरिश एनगल्फिंग पॅटर्न म्हणू शकतो. आणि बेअरिश एनगल्फिंग पॅटर्नचं वैशिष्ट्य असं असतं की आपल्याला हा जर लो तुटला तर ह्याच्यामध्ये थोडंसं सेलिंग बघायला मिळू शकतं. ओके, आता हे सेलिंग किती येऊ शकतं हे समजण्यासाठी आपण काय करूया, इथे फिब रिट्रेसमेंट लेवल लावूया. मी इथे सुद्धा काय करतो, या सर्व लेवल काढून टाकतो आणि वीकली टाइम फ्रेममध्ये हा चार्ट ओपन करून फिब रिट्रेसमेंट लेवल मी इथे तुम्हाला लावून दाखवतो. ओके, तर थोडंसं आपल्याला इथे ओके आता सर्वांना दिसेल. मी इथे फिब रिट्रेसमेंट लेवल लावतोय, हायला मार्क करतो पहिल्यांदा आणि लोला मार्क करतो. ओके, काय होतंय ते मार्क करताना आपल्याला थोडंसं हे झोन येत आहेत, आपल्याला काय करायला लागेल, हे काढून टाकू आपण. ओके, आणि फिब रिट्रेसमेंट लेवल मी मार्क करतो परत एकदा. ओके, आता काय झालंय बघा, 78.6%ची लेवल आहे 23,980, तिथे सपोर्ट घेतलेला आहे, बरोबर. जर हा लो तुटला तर काय होईल, मग डायरेक्टली 61.8%ची लेवल आहे इथपर्यंत खाली येऊ शकतं. तिथूनही खाली जर ब्रेक झालं तर मग आपण 50% पर्यंत येऊ शकतं. 50%ची लेवल आहे 23,166, बरोबर. तर इथपर्यंत खाली येण्याची शक्यता असते. ह्याच्या जर खाली जायला लागलं तर मात्र काय होईल, मग सेलिंग आणखीन कंटिन्यू होऊ शकतं. कदाचित मग हा लो सुद्धा पुन्हा टेस्ट व्हायला जाऊ शकतं, बरोबर. तर आपण वीकली टाइम फ्रेममध्ये बघतोय, हे सर्व मोठ्या टाइम फ्रेमवरचं आहे, हे लक्षात ठेवा. आत्ता 4 आठवडे तेजी झाल्यानंतर नॉर्मली आपल्याला माहिती आहे की सलग एका दिशेनं मार्केट कधीच जात नाही, ते गेल्यानंतर थोडं रिव्हर्स होतंच. पण आता हे रिट्रेसमेंट आहे का रिव्हर्सल आहे? रिव्हर्सल कधी होऊ शकतं, जर ही 50%ची लेवल ब्रेक होऊन ह्याच्या खाली टिकायला लागलं तर मग ही जी काय तेजी झाली होती ती रिव्हर्स झाली असं आपण म्हणू शकतो. आत्ता आपल्याला काय म्हणता येईल, आत्ता आपल्याला म्हणता येईल की थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलंय किंवा रिट्रेसमेंट होते, बरोबर, असं आपल्याला आत्ता म्हणता येईल. खाली जाताना ही लेवल ब्रेक केली 78.6%ची 23,980, तर परत एकदा सांगतोय 61.8% हे टार्गेट असेल 23,502. त्यानंतर 50%ची लेवल हे टार्गेट असेल 23,166.
इथून समजा इथपर्यंत आलं आणि इथनं जर परत वर जायला लागलं तर मग काय होईल, मग परत हा हाय सुद्धा ब्रेक होऊ शकतो आणि आपण ह्याच्या वर सुद्धा जाऊ शकतो. आणि मग हा काय होईल, डब्ल्यू पॅटर्न तयार होईल. इथपर्यंत खाली आलं, वर गेलं, इथपर्यंत खाली येऊन जर वर जायला लागलं तर हा डब्ल्यू पॅटर्न तयार होईल. अर्थात डब्ल्यू पॅटर्न तयार होतोय का, 50%च्या खाली जातोय का, हे येणाऱ्या काळात आपल्याला लक्षात येईल. तर आत्ता आपल्याला फक्त काय काय होऊ शकतं हे समजून घ्यायचं आहे. तर माझ्यामते निफ्टीचं विश्लेषण तुमच्या लक्षात आलं असेल वीकली टाइम फ्रेमवरचं. आता आपण काय करूया, हे काढून टाकूया आणि त्यानंतर डेली टाइम फ्रेममध्ये येऊया. मी इथे डेली टाइम फ्रेममध्ये आलोय. डेली टाइम फ्रेममध्ये आपण जर बघितलं तर आपल्याला इथे काही महत्त्वाच्या लेवल्स आपण पूर्वी ड्रॉ केलेल्या होत्या, बरोबर. त्या लेवल्स मी थोड्याशा पुन्हा ड्रॉ करून दाखवतोय. तर एक म्हणजे ही लेवलची ब्रेकआउट आहे बघा. म्हणजे पूर्वी काय झालं होतं, इथे येऊन हाय बनवून खाली गेलं होतं. आता परत वर येताना ही लेवल ब्रेकआउट दिली, लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि ब्रेकआउट दिलं. पण हे ब्रेकआउट जास्त टिकू शकलं नाही, कारण जिओ पॉलिटिकल जी सिच्युएशन म्हणजे इंडिया पाकिस्तानचं जे काही चालू झालंय त्याच्यामुळे हा ब्रेकआउट टिकला नाही, पुन्हा खाली आलं आणि पुन्हा लेवल टेस्ट करायला इथे येतंय, बरोबर. तर ही महत्वाची गोष्ट आहे. जर ह्याच्या खाली टिकायला लागलं तर ब्रेकआउट फेल झाला असा आपल्याला अर्थ होईल. हा जो काय ब्रेकआउट झाला होता हा फेल झाला. आपल्याला आणखीन कुठली लेवल होती, तर आणखीन लेवल आपल्याला बघायला गेलं तर ही लेवल होती, बरोबर. त्याच्यावर कुठली लेवल होती, त्याच्यावर आपण गेलो तर ही लेवल होती. म्हणजे आपल्याला लक्षात येईल की ह्या 2-3 लेवल जर आपण बघितल्या तर ह्या 2-3 लेवलमध्ये काय झालं होतं, थोडा काळ ह्या लेवलच्या वर सुद्धा टिकलं होतं, पण सिच्युएशन अशी झाली की आता ती लेवल आपण ब्रेक केली आहे आणि आता आपण ही लेवल ब्रेक होतीये का हे बघणं आपल्याला आता इंटरेस्टिंग असणार आहे. जर ह्याच्या खाली टिकायला लागलं तर मग काय होईल, ब्रेकआउट आपला जो आला होता हा ब्रेकआउट हा फेल होईल आणि ब्रेकआउट फेल्युअर नंतर एक मोठी मुवमेंट होते, त्या पद्धतीनं आपल्याला मोठी मुवमेंट खालच्या बाजूला बघायला मिळेल. मात्र असं झालं नाही, थोडंसं गॅपअप ओपन झालं, वर जायला लागलं आणि ही लेवल पुन्हा ब्रेक झाली तर मग काय होईल, मग परत वरच्या दिशेनं आपली वाटचाल होऊ शकते. तर त्यामुळे आता आपल्याला काय होतंय पुढच्या आठवड्यात हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. ह्या सर्व लेवल जे आहेत ह्या सर्व लेवलला मार्केट नेहमी रिस्पेक्ट करणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याचबरोबर डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय दिसतंय, जरी ग्रीन कॅन्डल असली तरी सुद्धा ही शूटिंग स्टार कॅन्डल आहे. शूटिंग स्टार कॅन्डल आहे याचं कारण का, आकाशातनं तारा जसा तुटताना दिसतो, ऍक्च्युली तो तारा तुटत नसतो, उल्कापिंड असतं, पण आपल्याला दिसताना काय दिसतं, मागे धूर दिसतो, खाली जळता गोळा दिसतो, बरोबर. तर त्या पद्धतीनं आपल्याला हे दिसतंय म्हणून याला शूटिंग स्टार असं म्हणतात. याचा जर लो ब्रेक झाला तर काय होतं, सेलिंग येतं, बरोबर. जेव्हा जेव्हा आपल्याला शूटिंग स्टार दिसतो, इथे सुद्धा शूटिंग स्टार होता, रेड कलरमध्ये असेल तर जास्त चांगला, ग्रीन कलरमध्ये जरी असला तरी सुद्धा आपल्याला शूटिंग स्टार नंतर सेलिंग आलेलं बघायला मिळतं. इथे सुद्धा तुम्ही बघितलं तर एक शूटिंग स्टार होता आणि त्याच्यानंतर या आठवड्यात हे या दिवशी खूप मोठं सेलिंग आलं होतं, बरोबर. तर असं शूटिंग स्टार नंतर आपल्याला बऱ्याच वेळेला बघायला मिळतं. कंडिशन काय आहे? कंडिशन ही आहे की 15 मिनिटाची कॅन्डल ह्या लोच्या खाली टिकली पाहिजे आणि त्याचा लो नेक्स्ट कॅन्डलनं ब्रेक केला पाहिजे. तर अशा पद्धतीनं हे झालं आपल्याला निफ्टीचं अनालिसिस. आता आपण काय करूया, बँक निफ्टीचं अनालिसिस करण्यासाठी पुन्हा एकदा बँक निफ्टीच्या चार्टवर जाऊया आणि बँक निफ्टीच्या चार्टवर आपण 15 मिनिटाच्या चार्टवर जाऊन बँक निफ्टी ओपन करूया. ओके, बँक निफ्टीचं इथे मी ओपन केलंय. बँक निफ्टीमध्ये आपण जर बघितलं तर ओके, बँक निफ्टीमधल्या लेव्हल्स आपल्या गेलेल्या आहेत, हरकत नाही. बँक निफ्टी सुद्धा आपल्याला 3 टार्गेट दिलेली होती, तुमच्याकडे लेवल असू शकतात. इथे आपल्या लेवल इथल्या पण गेल्या आहेत, ठीक आहे. इथे मी पुन्हा एकदा ओके, लेवल गेल्या नाही आहेत, आपण हे इथनं बंद केले, ठीक आहे. तर बँक निफ्टीमध्ये जर आपण इथे बघितलं तर आज गॅप डाऊन ओपन झालं, गॅप डाऊन ओपन इथे झालं, म्हणजे तिसरं जे टार्गेट होतं त्याच्या थोडंसं वर झालं, तिसऱ्या टार्गेटच्या अगदी टच केलं, काही ठराविक पॉइंट राहिले होते आणि पुन्हा एक बाउन्स आला. बाउन्स आल्यानंतर परत खाली आलं, परत वर गेलं, खाली आलं, परत वर गेलं, खाली येत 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 तिसरं टार्गेट इथे हिट झालं आणि त्यानंतर एक बाउन्स आलाय, बरोबर. तर बँक निफ्टीमध्ये आपण काय केलं होतं, बँक निफ्टीमध्ये दोन प्रकारची टार्गेट दिली होती. एक होतं लॉंग टर्मचं टार्गेट. लॉंग टर्मची टार्गेट कधी कधी अचीव्ह झाली आहेत बघा. पहिलं लॉंग टर्मचं टार्गेट इथे अचीव्ह झालंय, दुसरं लॉंग टर्मचं टार्गेट इथे अचीव्ह झालंय, तिसरं लॉंग टर्मचं टार्गेट इथे अचीव्ह झालंय. 3 टार्गेट अचीव्ह झाले, चौथं अजून अचीव्ह झालेलं नाहीये. त्याचबरोबर शॉर्ट टर्मची टार्गेट दिली होती. शॉर्ट टर्मचं हे लाल रंगाची फेंट लाईन आहे बघा, ही डार्क आहे, जाडी आहे, ही थोडीशी बारीक आहे. तर हे पहिलं टार्गेट होतं ते इथे अचीव्ह झालंय, दुसरं टार्गेट होतं शॉर्ट टर्मचं ते इथे अचीव्ह झालंय, तिसरं टार्गेट होतं शॉर्ट टर्मचं ते इथे अचीव्ह झालंय आणि चौथं टार्गेट होतं ते आज अचीव्ह झालंय. तर अशा पद्धतीनं आपल्याला शॉर्ट टर्मची चारही टार्गेट अचीव्ह झाली आहेत, लॉंग टर्मची 3 टार्गेट अचीव्ह झाली आहेत. ओके, आत्ता आपल्याला काय दिसतंय, थोडंसं आणखीन खाली जाऊ शकतं असं दिसतंय. 53,200, 53,150, जास्तीत जास्त 53,000 पर्यंत जाईल असं मला पुढच्या आठवड्यात वाटतंय. आणखीन थोडं खाली जाऊ शकतं असं दिसतंय आणि जर काही सिच्युएशन त्यामध्ये हे झाल्या तर मग आणि खाली जाऊ शकतं. सध्याच्या अनालिसिसनुसार आज जी परिस्थिती आहे ती बघता इथपर्यंत खाली जाऊ शकतं. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये काय झालं. आपल्याला आता पुढच्या आठवड्यात काय होणार हे समजून घ्यायचं असेल तर आपण काय करूया, बँक निफ्टीच्या सर्व लेवल्स काढून टाकूया आणि हा चार्ट वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया. वीकली टाइम फ्रेममध्ये बघितल्यानंतर तुम्हाला आता एक गोष्ट लक्षात येईल की मागच्या दोन आठवडे आपल्याला शूटिंग स्टार कॅन्डलच बनत होती. मागच्या आठवड्यात खूप चांगली शूटिंग स्टार कॅन्डल बनली होती आणि ते मी तुम्हाला सांगितलं होतं, पण हा लो जर तुटला तर खाली एक मोठी मुवमेंट होऊ शकते. त्याचबरोबर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण लाईफ टाईम हाय बँक निफ्टीमध्ये मागच्या आठवड्यामध्ये, सॉरी 2 आठवड्यापूर्वी लाईफ टाईम हाय बनवलेला होता. इथे आपण हे करूया, पूर्वीचा लाईफ टाईम हाय इथे होता 54,467ला. त्यानंतर आपण इथे 2 आठवड्यांपूर्वी 56,100च्या आसपास, 56,098च्या आसपास हा हाय बनवला होता. जनरली काय होतं, ब्रेकआउट दिला, लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि परत वर गेलं तर काय होऊ शकतं, ही लेवल ब्रेक करून आणखीन पुढे गेलं असतं. मात्र काय झालं, लेवल टेस्ट करायला खाली आलं, थोडा वर जायचा प्रयत्न झाला, पण त्यानंतर जिओपॉलिटिकल सिच्युएशनमुळे आपल्याला काय झालं होतं, या आठवड्यात किंमत खाली यायला लागली, बरोबर. आता काय झालंय, आता ब्रेकआउट आपल्याला फेल झालेला आहे. म्हणजे हा जो ब्रेकआउट होता हा ब्रेकआउट आपल्याला वीकली टाइम फ्रेमवरचा फेल झालाय. आता इथे खाली आलंय, काय होऊ शकतं, इथनं आणखीन खाली जाऊ शकतं. तर आता लो तुटला तर आणखीन खाली जाण्याची शक्यता आहे. मात्र तो किती खाली जाऊ शकतं हे समजून घेण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला आता ही तेजी कुठून कुठून कशी कशी झाली आहे ते बघून त्यानुसार हे करावं लागेल. तर मी इथे काय करतो, आता हे सर्व लेवल्स जे आहेत ह्या काढून टाकतो आणि इथे फिब रिट्रेसमेंट लेवल लावतो. हा हाय बघा, आणि आपण काय करू, डायरेक्ट ह्या लोला टच करू, बरोबर. तर तुमच्या इथे लक्षात येईल की इथे 78.6%ची लेवल ऑलरेडी तोडलेली आहे. आता 61.8%चं टार्गेट आहे, 52,891 म्हणजे 52,900चं टार्गेट आहे आता इथून जर लो तुटला तर. आणि तिथूनही खाली आलं तर 50%चं टार्गेट आहे. 50%चं टार्गेट काय आहे, 51,900. म्हणजे आता आपल्याला दोन टार्गेट दिसत आहेत. आत्ताचा जो लो आहे तो तोडला या आठवड्याचा तर 52,900, 51,900 अशी आपल्याला दोन टार्गेट इथून खाली दिसत आहेत. तर आपल्याला वाट बघायची की कशा पद्धतीनं ही टार्गेट येतात का, बरोबर. ह्यापैकी कुठल्या तरी एका टार्गेटला येऊन युटर्न येतो का. इथपर्यंत इथून युटर्न येण्याची शक्यता आहे, इथून युटर्न येण्याची शक्यता आहे, मात्र ह्याच्या खाली गेलं तर युटर्न येण्याची शक्यता कमी होते. मग पुन्हा सेलिंग येऊ शकतं, मग हे टार्गेट हे टार्गेट करत करत खाली जाऊ शकतं. तर हे झालं वीकली टाइम फ्रेमवर काय होऊ शकतं हे मी तुम्हाला सांगितलंय. कुठपर्यंत खाली जाऊ शकतं, ब्रेकआउट फेल झालेला आहे, ब्रेकआउट फेल झाल्यानंतर मोठी मुवमेंट होते, मोठी मुवमेंट झाल्यानंतर 52,900 पर्यंत आता पहिलं टार्गेट दिसतंय, त्याच्या खाली गेलं तर 51,900 पर्यंत दुसरं टार्गेट दिसतंय. इथपर्यंत 50%ची लेवल आहे, तिथे येण्याची शक्यता आता आपल्याला निर्माण झालेली आहे. आता आपण काय करूया, वीकली अनालिसिस नंतर डेली टाइम फ्रेम मध्ये अनालिसिस करूया. डेली टाइम फ्रेम मध्ये आपल्याला जर आज बघितलं तर जिथे ओपन झालं तिथेच क्लोज झालेलं दिसतंय, म्हणजे आज एक डोजी कॅन्डल बनलेली दिसते आणि ह्याला ग्रेवस्टोन डोजी असं म्हणतात, बरोबर. तर ग्रेवस्टोन डोजी मध्ये आता काय दिसतंय, आता इथे जर बघितलं तर इथपर्यंत वर गेलं, खाली आलं, परत वर गेलं आणि परत खाली आलं होतं, परत वर गेलं आणि आता परत खाली येतंय. म्हणजे स्टेप बाय स्टेप आता आपल्याला सांगायचा उद्देश असा आहे की step by step daily time frame मध्ये किंमत खाली यायला लागली आहे. हाय जो आहे तो आता लोअर हाय बनायला लागलेला आहे, लो सुद्धा आता लोअर लो बनायला लागलेला आहे, बरोबर. तर त्यामुळे लोअर हाय लोअर लो असं करत करत किंमत खाली यायला लागलेली आहे. तर ही गोष्ट आपल्याला आता लक्षात ठेवली पाहिजे. आणि इथे सुद्धा आपण काय करू शकतो, ह्या लेवलपर्यंत ही ब्रेकआउट लेवल होती आणि ही लेवल बघितली तर 52,000च्या आसपास आहे, म्हणजे 51,900चं आपल्याला जे टार्गेट दिलंय दुसरं 50%चं ते बरोबर ह्या लेवलच्या आसपास येतंय. तर इथपर्यंत खाली येण्याची शक्यता आपल्याला आता निर्माण झाली आहे. मात्र त्याच्या आधी 52,900 म्हणजे 53,000च्या आसपास असणारं टार्गेट जे आहे ते आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे आणि ते तुटलं तर मग 52,000च्या आसपास असणारं 51,900चं टार्गेट लक्षात ठेवलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये कशा मुवमेंट झाल्या हे मी तुम्हाला सांगितलं. पुढच्या आठवड्यात काय होऊ शकतं हे देखील आपण लक्षात घेतलं. थोडक्यात आपण सेन्सेक्सचा सुद्धा आज विचार करूया, कारण सेन्सेक्समध्ये सुद्धा हे झोन मी तुम्हाला दिलेले होते. तर सेन्सेक्समध्ये आपण बघितलं तर दोन टार्गेट आपल्याला इथे 7 तारखेलाच आलेली होती, बरोबर, त्याच्या खालीच ओपन झालं होतं आणि परत रिव्हर्सल झोनला गेलं होतं. रिव्हर्सल झोनची हायची लेवल काही ब्रेक झाली नाही आणि इथे ओपन होऊन थोडंसं हे होऊन खाली येऊन असं करून करून शेवटी आपल्याला चारही टार्गेट हिट झाली. बाउन्स आला परत दुसऱ्या टार्गेटपर्यंत, परत चौथ्या टार्गेटपर्यंत खाली आलं, परत तिसऱ्या टार्गेटपर्यंत, म्हणजे आपल्या प्रत्येक लेवलला कशा पद्धतीनं रिस्पेक्ट होतोय हे तुम्हाला इथे लक्षात आलं असेल. आणि शेवटी थोडंसं वर येऊन क्लोज झालेलं आहे. तर सेन्सेक्समध्ये आपल्याला सर्वच्या सर्व चारही टार्गेट आलेली बघायला मिळाली. तर हे झालं विश्लेषण निफ्टी आणि बँक निफ्टी सोबतच सेन्सेक्सचं वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये. तर हे विश्लेषण तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थांबण्यापूर्वी एक शेवटची महत्त्वाची सूचना सांगायची आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर ShareMarket Marathi या परिवारात सामील झाला नसाल आणि ShareMarket Marathi या परिवाराचे जे ग्रुप्स आहेत व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक, त्याच्यामध्ये तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही शेअर मार्केट मराठीचं जर ॲप डाउनलोड केलं नसेल तर त्याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ग्रुप जॉईन करा, ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा, म्हणजे तुम्ही काय होऊ शकता, ShareMarket Marathi परिवारात सामील होऊ शकता. ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण 3 लेवलमध्ये दिलं जातं.
पहिली लेवल आहे FreeCourse. आजचा व्हिडिओ फ्री कोर्सचा पार्ट आहे. याबरोबरच 3 वेगवेगळे कोर्सेस सुद्धा दिलेले आहेत. ShareMarket starter course आहे. अगदी नवीन कोणी असेल आणि ShareMarket शिकायचं असेल तर ShareMarket starter course आहे. टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे. त्याच्यानंतर स्टार्टर कोर्स नंतर टेक्निकल अनालिसिस कसं करायचं असतं ते आपल्याला त्या कोर्समध्ये शिकवलेलं आहे. त्यानंतर तिसरा कोर्स आहे, त्याचं नाव आहे मला ट्रेडर बनायचं आहे. तर ट्रेडर बनण्यासाठीची सर्व गोष्टी त्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. तर असे 3 फ्री कोर्सेस आहेत आणि दररोजचं विश्लेषण हे सर्व फ्री कोर्समध्ये येतं. तुम्हाला फ्री कोर्सविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर हे दोनच शब्द टाईप करा, फ्री आणि कोर्स, आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरवर पाठवून द्या. तुम्हाला फ्री कोर्सची सर्व माहिती पाठवली जाईल. ही झाली पहिली लेवल. पहिली लेवल जर तुम्हाला आवडली तर तुम्ही प्रीमियम ग्रुप जॉईन करण्याचा विचार करू शकता. प्रीमियम ग्रुप जॉईन करण्यासाठी तुम्हाला प्रीमियम ग्रुप असा एक व्हॉट्सअप मेसेज पाठवा. प्रीमियम ग्रुप जॉईन कसा कसा करता येईल ती माहिती तुम्हाला रिप्लायमध्ये दिली जाईल. हा झाला दुसरी लेवल. तिसरी लेवल जी आहे ती पेड कोर्सची आहे. आपल्याकडे मनी मशीन कोर्स आणि ऑप्शन Trading कोर्स असे 2 कोर्स आहेत आणि त्या दोघांना एकत्र करून कॉम्बो कोर्स असा तिसरा कोर्स आहे. लवकरच आपला हा mega course astrology, astronomy, technical analysis आणि मॅथमॅटिक्स याच्यावर आधारित असणारा कोर्स चालू होतोय आणि त्याची माहिती आता लवकरच आपल्याला ग्रुपमध्ये दिली जाणार आहे. तर तुम्हाला जर ह्या पेड कोर्सेस पहिल्या 2 लेवलमध्ये तुम्हाला जर व्यवस्थित वाटत असेल तर तुम्ही तिसऱ्या लेवलला येऊ शकता. पेड कोर्सला फी भरून तुम्ही कोर्सेस करू शकता. तिसरी जी लेवल आहे ह्याची तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज करा. हा मेसेज तुम्ही ह्या नंबरला पाठवू शकता. तुम्हाला ह्या तिन्ही लेवलची माहिती मिळू शकेल. तर हे झालं काही महत्त्वाच्या सूचना आजच्या या व्हिडिओमध्ये. आता मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.